2-2.5 तास आपण तल्लीन होऊन रामकथा ऐकत आहात आणि तिच्या समारोपाचा वेळ आलेला आहे. खरं तर गीत रामायण हे काव्य नव्हे, हा अमृत संचय असं म्हटलेलं आहे, ज्यामध्ये जेवढी बुडी माराल तेवढे अनंत मोती मिळत जातात. पण वेळेचं बंधन पाळतो आहोत आणि एका गाण्यानंतर म्हणजे भैरवीनंतर हा सर्वांग सुंदर असा कार्यक्रमाचा समारोप होतो आहे, तुमचा निरोप घेतो आहे. त्याआधी उद्या जो अद्वितीय असा क्षण, अलौकिक असा क्षण येणार आहे प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेचा, त्यासाठी आधीच दिवाळी तर आपण आधीच साजरी केलेली, उद्याही करणार आहोत. त्यामुळे हे जे काही 2-3 दिवसांचं पर्व सुरू आहे, आपण भाग्यवंत आहोत मंडळी की आपल्या जीवन काळामध्ये हा क्षण येतो आहे. आमच्या अनेक पिढ्या या क्षणाच्या प्रतीक्षेमध्ये वारलेल्या आहेत, आपण मात्र भाग्यवंत आहोत. तेव्हा उद्याच्या क्षणाचे साक्षीदार होऊया आणि या कार्यक्रमाच्या भैरवीकडे वळूया. रामकथा तुम्हाला ज्ञात आहे, पण तिचा समारोप गदिमा कसा करतात पहा. लोकमान्यता ही शक्ती लोकनायकांची असं गदिमानीच सांगून ठेवलेलं आहे, रामाच्या तोंडी असं वाक्य आहे. त्यामुळे त्या उक्तीला अनुसरून लोकप्रतिष्ठा, राजप्रतिष्ठा जपण्यासाठी, आपल्या वंशाचं नाव जपण्यासाठी एक कठोर निर्णय श्रीराम घेतात. गर्भवती अवस्थेमध्ये सीता वाल्मिकींच्या आश्रमामध्ये पोहोचलेली आहे. यथावकाश प्रसूत होऊन सीतेने 2 सुंदर मुलांना जन्म दिलेला आहे आणि हा हा म्हणता 12 वर्षांचा काळ लोटलेला आहे. कर्तव्य बुद्धीनं केवळ विरक्त वृत्तीने अयोध्येचा राजकाज श्रीराम पाहत आहेत आणि एक राजसूय यज्ञाचा तो क्षण आलेला आहे. गदिमा जिथून लिहितात की कथा तिथे आणून ती संपवतात. आपण कथा कुठे सुरू केली होती की कुशलव रामायण गाती, तोच हा क्षण आहे. कुशलव म्हणजे ही 2 बालकं वाल्मिकींचे शिष्य अयोध्येमध्ये उपस्थित झालेले आहेत आणि त्रिकालदर्शी वाल्मिकीने कुशलवांना आज्ञा दिलेली आहे, रघुराजांच्या नगरी जाऊन गा बाळानो श्रीरामायण.
रघुराजाच्या नगरी जाऊन, रघुराजाच्या नगरी जाऊन गा बाळानो श्रीरामायण, गा बाळानो श्रीरामायण, गा बाळानो श्रीरामायण, गा बाळानो श्रीरामायण. मुनिजन पुनीत सदनामधुनी नराधिपांच्या निवासस्थानी. मुनिजन पुनीत सदनामधुनी नराधिपांच्या निवासस्थानी. उपमार्गातून राजपथातून, उपमार्गातून राजपथातून मुक्त दरवळो तुमचे गायन, मुक्त दरवळो तुमचे गायन. गा बाळानो श्रीरामायण, गा बाळानो श्रीरामायण. रसाळ मूले फले सेवुनी, रसाळता घ्या स्वरात भरुनी. रसाळ मूले फले सेवुनी, रसाळता घ्या स्वरात भरुनी. अचूक घेत जा स्वरा मिळवुनी, अचूक घेत जा स्वरा मिळवुनी. लयतालांचे पाळा बंधन, लयतालांचे पाळा बंधन. गा बाळानो श्रीरामायण, गा बाळानो श्रीरामायण. नगरी लाभता लोकमान्यता, जाईल वार्ता श्री रघुनाथा. नगरी लाभता लोकमान्यता, जाईल वार्ता श्री रघुनाथा. नगरी लाभता. आ आ आ नगरी लाभता लोकमान्यता, जाईल वार्ता श्री रघुनाथा. उत्सुक होऊन श्रवणा करिता, उत्सुक होऊन श्रवणा करिता, करवितील ते तुम्हा निमंत्रण, करवितील ते तुम्हा निमंत्रण. गा बाळानो श्रीरामायण, गा बाळानो श्रीरामायण. न च स्वीकारा धना कांचना, नको दान रे नको दक्षिणा. न च स्वीकारा धना कांचना, नको दान रे नको दक्षिणा. न च स्वीकारा आ आ न च स्वीकारा, न च स्वीकारा, न च स्वीकारा, न च स्वीकारा धना कांचना, नको दान रे नको दक्षिणा. काय धनाचे मूल्य मुनिजना, काय धनाचे मूल्य मुनिजना. अवघ्या आशा श्रीरामार्पण, अवघ्या आशा श्रीरामार्पण. श्रीराम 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 श्रीराम. सीतावर रामचंद्र की.